नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महानगरपालिका अंतर्गत जिल्हा परिषद आरोग्य विभागाअंतर्गत नवीन दोन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहेत. वेगवेगळ्या पदांसाठी कुठली कुठली पदे आहेत, पात्रता काय असणार आहे, फीस किती असणार आहे, अर्ज करण्याची शेवटची दिनांक काय असणार आहे, या संपूर्ण गोष्टीची आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आप टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला त्या ठिकाणी वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, आता पहिली जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे ती म्हणजे महानगरपालिका नागपूर. तुमची महानगरपालिका कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. त्या नगरपालिकेची अशा पद्धतीची जाहिरात आली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की व्हिडिओ बनवून माहिती शेअर केली जाईल. त्यासोबत दुसरी जाहिरात अशी प्रसिद्ध झालेली आहे ती म्हणजे जिल्हा परिषद नाशिक अंतर्गत नागपूर आणि नाशिक यासाठी दोन जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. तुमची जिल्हा परिषद देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगू शकता. तुमच्या जिल्हा परिषदेची अशा पद्धतीची जाहिरात आली असल्यास नक्की व्हिडिओ बनवून माहिती शेअर केली जाईल. तर बघा मित्रांनो, पहिली जाहिरात आहे ती महानगरपालिका नागपूर अंतर्गत. याबद्दलची आपण सर्वात अगोदर माहिती पाहूया. तरी बघा मित्रांनो, राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान, एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, महानगरपालिका नागपूर, आरोग्य विभाग, सिव्हिल लाईन, महानगरपालिका नागपूर, कंत्राटी पदभरती दोन हजार चोवीस पंचवीस. या ठिकाणी बघा मित्रांनो, ही जी पदभरती आहे ती अकरा अकरा महिन्यांच्या करारावरती केली जात असते आणि एन एच एम अंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत ही भरती केली जात असते. तर बघा, या जाहिरातीसाठी एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते सात एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज मागविण्यात आलेले आहेत. शनिवार व रविवार सुट्टीचे दिवस वगळून तुम्हाला कार्यालयात प्रत्यक्ष हे अर्ज स्वतः नेऊन जमा करायचे आहे. तर आता यासाठी कोणते कोणते पदांचा तपशील देण्यात आले आहे त्याबाबत आपण माहिती पाहूया. तर यामध्ये बघा मित्रांनो, एकूण दोन पदांचा तपशील देण्यात आलेला आहे. केवळ यामध्ये दोन पदांची भरती केली जात आहे. पहिलं पद आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, दुसरं पद आहे टीबी हेल्थ व्हिजिटर. यासाठी पात्रता म्हणजे एकूण जागा आहेत सात प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी आणि टीबी हेल्थ व्हिजिटरसाठी एक जागा आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी पात्रता मागितलेली आहे बारावी plus D M L T नोंदणी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. उच्च शैक्षणिक अर्हता धारकांना प्राधान्य दिलं जाणार आहे आणि प्रतिमाह मानधन सतरा हजार रुपये असणार आहे. त्यासोबत टीबी हेल्थ व्हिजिटरची एक जागा आहे. पात्रता मागितलेली आहे ग्रॅज्युएट इन सायन्स किंवा दहावी प्लस बारावी science and experience of working as M P W, L H V, N M, A N M, health worker किंवा सर्टिफिकेट जर असेल तुमच्याकडे, अनुभव प्रमाणपत्र जर असेल टीबी हेल्थ व्हिजिटरसाठी तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता किंवा तुमच्याकडे higher course in health education मधून झालेला असेल तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर तुमच्याकडे हेल्थ व्हिजिटर्स रिकग्नाइज्ड कोर्स जर झालेला असेल टीबीचा तर तुम्ही त्या पदासाठी अर्ज करू शकता. त्यासोबत मित्रांनो, तुमच्याकडे कम्प्युटर कोर्स देखील झालेला असणं आवश्यक आहे, कमीत कमी दोन महिन्यांचा. आता Training course for M P W or recognised sanitary inspector course ज्यांचा झालेला असेल त्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे आणि प्रतिमाह मानधन पंधरा हजार पाचशे रुपये असणार आहे टी बी हेल्थ व्हिजिटर या पदाकरिता. तर मित्रांनो, आता बघा, या दोन्ही पदांसाठी कुठल्याही प्रकारची लेखी परीक्षा होत नाही. केवळ शेवटच्या वर्षीच्या मार्क्सवरती तुमची निवड प्रक्रिया केली जात असते. आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांच्यासाठी अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी लिंक व स्कॅनर देण्यात आलेला आहे. हा स्कॅनर स्कॅन करायचा आहे किंवा लिंक कॉपी करून त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर अर्ज प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठी अर्ज भरू शकता. आणि टी बी हेल्थ व्हिजिटर या पदाकरिता ऑनलाईन अर्ज भरायचा नाहीये. उमेदवारांनी ऑफलाईन अर्ज भरून कार्यालयात नमूद दिनांकास सादर करायचा आहे. तर आता या सर्व पदांकरिता इच्छुक उमेदवारांनी अर्जासोबत मागासवर्गीय प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी शंभर रुपये व खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता एकशे पन्नास रुपयाचे D D corporation integrated health and family welfare society Nagpur यांच्या नावाने देय असलेला राष्ट्रीयकृत बँकेचा धनाकर्ष म्हणजे डी डी अर्जासोबत जोडायचा आहे आणि स्वतःचे नाव त्या धनाकर्षाच्या मागे लिहायचं आहे आणि तुमची जी काही छायांकित प्रतीसह शैक्षणिक कागदपत्रे आहेत ती जोडायची आहेत आणि रजिस्टर डाक किंवा कुरिअरने पाठवण्यात आलेले अर्ज नियोजित कालावधीत सात एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत पोहोचतील अशा बेताने तुम्ही पाठवायचा आहे. त्यानंतर जे काही अर्ज मिळतील त्यांना त्यांना त्याचा विचार करण्यात येणार नाही अशी संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. या ठिकाणी अर्ज स्वीकारण्याचं ठिकाण देण्यात आलेलं आहे नागपूर महानगरपालिका आरोग्य विभाग, पाचवा माळा, छत्रपती शिवाजी महाराज नवीन प्रशासकीय इमारत, सिव्हिल लाईन, नागपूर या ठिकाणी तुमचा अर्ज पाठवायचा आहे. कोणत्या पदासाठी? टी बी हेल्थ व्हिजिटरसाठी. आणि सदर पदांकरिता प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येणार नाही. उमेदवारांची गुणांची विभागणी खालीलप्रमाणे करण्यात येईल. केवळ गुणांच्या आधारावरती तुमची मार्क मेरिट लिस्ट या ठिकाणी लावण्यात जाणार आहे. हा अर्जाचा नमुना या जाहिरातीमध्ये देण्यात आलेला आहे. तो अर्जाचा नमुना तुम्ही भरायचा आहे आणि यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे जोडून त्या पत्त्यावरती सात एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत पोहोचतील अशा बेताने पाठवून द्यायचे आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, आता दुसरी जाहिरात जी की जिल्हा परिषद नाशिक आरोग्य विभागांतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. ही देखील जाहिरात एन एच एम अंतर्गत भरली जात आहे. अकरा अकरा महिन्यांचा करार असतो आणि यामध्ये देखील कंत्राटी पद्धतीनं अर्ज मागविण्यात येत आहेत. यासाठी medical officer M B B S B M S साठी अर्ज मागविण्यात येत आहेत आणि दुसरी पोस्ट आहे ती म्हणजे एम पी डब्ल्यू मेल, यासाठी एकूण बत्तीस जागा आहेत आणि मेडिकल ऑफिसरसाठी एकोणीस जागा आहेत. पात्रता मागितलेली आहे मेडिकल ऑफिसरसाठी M B B S reference B M S आणि एम पी डब्ल्यू साठी बारावी pass in science with paramedical basic training course किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा जर कोर्स झालेला असेल तर तुम्ही एम पी डब्ल्यू मेल या पदासाठी अर्ज करू शकता. अठरा हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. यासाठी आता अर्ज पाठवण्याचा जो दिनांक आहे तो अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस ते चार एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, जिल्हा रुग्णालय, आवार, नाशिक या ठिकाणी साडेदहा ते पाच वाजेपर्यंत ऑफलाईन तथा प्रत्यक्ष कार्यालयात अर्ज जमा करू शकता. यासाठी लागणारी कागदपत्रांचा तपशील या ठिकाणी देण्यात आलेले आहे. संपूर्ण जाहिरात तुम्ही व्यवस्थित वाचायची आहे आणि त्यानंतर अर्ज करायचा आहे. यासाठी देखील आता खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता एकशे पन्नास रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारांकरिता शंभर रुपयाची फीस आकारल्या जाणार आहे आणि ही शी ही जी फीस आहे ती डी डी स्वरूपामध्ये तुम्हाला जमा करायची आहे. डी डी जो आहे तो District Integrated Health and Family Welfare Society Nashik non P I P या नावाने काढायचा आहे आणि त्या डी डीच्या मागे स्वतःचं नाव लिहून सर्व तुमची शैक्षणिक कागदपत्रे जी आहेत ती जोडायची आहेत आणि डी डी जोडून तो अर्ज त्या ठिकाणी नाशिक येथे सबमिट करायचा आहे. यासाठी देखील अर्जाचा नमुना देण्यात आलेला आहे. तो अर्जाचा नमुना तुम्ही पाहून घ्यायचा आहे. दोन्ही जाहिरातीचे पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला भेटून जातील. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तर मित्रांनो, आपण सविस्तर माहिती जिल्हा परिषद नाशिक आणि महानगरपालिका नागपूर याबद्दल माहिती पाहिलेली आहे. याबद्दल तुमचे काय अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.